मंडळी, satara जिल्हा एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा बालेकिल्ला मानला जायचा. आठ पैकी सहा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असायचे. पण सध्या मात्र परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. आज जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दोन आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा एक आमदार आहे. याशिवाय भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रत्येकी दोन आमदार जिल्ह्यात आहेत. आता युती आघाड्यांचा विचार करता इथं महायुती सहा आमदारांसोबत भक्कम आहे, तर इथं महाविकास आघाडीचे केवळ दोन आमदार आहेत. याच satara जिल्ह्यातला महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे satara जावली विधानसभा मतदारसंघ. गेली तब्बल वीस वर्ष अर्थात चार टर्म इथून shivendrasinhraje Bhosale हेच विधानसभेवर निवडून येत आहेत. यंदा सुद्धा ते इथून भारतीय जनता पार्टीतर्फे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत अशी चर्चा आहे आणि यावेळी सुद्धा shivendrasinhraje Bhosale निवडणूक जिंकतील असा अंदाज वर्तवला जातोय. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे shivendrasinhraje यांचं या मतदारसंघावर गेली वीस वर्ष अबाधित वर्चस्व आहे आणि कोणत्या कारणांमुळे ते इथं सलग चार टर्म आमदार म्हणून निवडून येत आहेत, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, satara vidhansabha मतदारसंघावर सुरुवातीपासूनच भोसले राजघराण्याची हुकूमत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अभयसिंहराजे भोसले यांनी जनता दलाकडून satara विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते satara vidhansabha मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. पुढं सातत्यानं त्यांचंच या मतदारसंघावरती अबाधित वर्चस्व राहिलं. नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, मंत्री झाले. राज्यभर त्यांनी एक अभ्यासू नेतृत्व म्हणून आपली ओळख निर्माण केली. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकांमध्ये ते खासदार पदावरती निवडून गेले. तेव्हा त्यांनी साताऱ्याच्या विधानसभेच्या जागेवर आपला मुलगा अर्थात shivendrasinhraje Bhosale यांना उमेदवारी मिळवून दिली होती. विरोधात होते shivendrasinhraje यांचे चुलत भाऊ udayanraje भोसले. उदयनराजेंसाठी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीनं इथं ताकद लावली होती. या निवडणुकीत shivendrasinhraje यांचा पराभव झाला. मात्र तेव्हापासून इथं या दोन भावाभावांमध्ये राजकीय संघर्ष सुरू झाला. दोन हजार चार साली अभयसिंह राजे यांचं दुःखद निधन झालं. तेव्हा मोकळ्या झालेल्या साताऱ्याच्या विधानसभेच्या जागेवरती पुन्हा एकदा shivendrasinhraje विरुद्ध udayanraje भोसले अशी निवडणूक झाली. त्यावेळी राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या shivendrasinhraje Bhosale यांचा विजय झाला. पुढे udayanraje यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि मग तेव्हापासून लोकसभेला udayanraje आणि विधानसभेला शिवेंद्रराजे असं चित्र satara लोकसभा आणि satara vidhansabha मतदारसंघात पाहायला मिळालं. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग तिन्ही वेळा shivendrasinhraje Bhosale राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून satara vidhansabha मतदारसंघातून निवडून येत होते.
दोन हजार एकोणीसला सुद्धा ते निवडणुकीला उभे राहिले, पण पक्ष होता भारतीय जनता पार्टी. दोन हजार चौदाच्याच विधानसभा निवडणुकीतील दोन्ही प्रतिस्पर्ध्यात दोन हजार एकोणीसची सुद्धा लढाई झाली. मात्र दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीकडून लढणारे दीपक पवार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीमध्ये होते, तर दोन हजार चौदाला राष्ट्रवादीकडून लढणारे shivendrasinh raje bhosale भारतीय जनता पार्टीकडून होते. या निवडणुकीत सुद्धा shivendrasinh raje bhosale यांनी दीपक पवार यांचा तब्बल त्रेचाळीस हजार चारशे चोवीस मतांनी पराभव केला. या निवडणुकीत shivendrasinh raje bhosale यांना एक लाख अठरा हजार पाच मतं मिळाली, तर विरोधात असणाऱ्या दीपक पवार यांनी चौऱ्याहत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी मतं प्राप्त केली होती. यावेळी सुद्धा भाजपाकडून शिवेंद्रसिंहराजे उमेदवार असतील हे फिक्स आहे. शिवाय ते यावेळी सुद्धा satara vidhansabha मतदारसंघातून निवडून येतील असा अंदाज आहे. पण दोन हजार चार पासून shivendrasinh raje bhosale यांनी satara vidhansabha मतदारसंघावर आपलं अबाधित वर्चस्व कसं राखलं याची काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे आपल्या वडिलांचा अर्थात अभयसिंहराजे भोसले यांचा मिळालेला राजकीय वारसा. शिवेंद्रसिंहराजे यांचे वडील अभयसिंहराजे यांनी बराच काळ या satara vidhansabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं, त्यामुळे त्यांचाच राजकीय वारसा शिवेंद्रसिंहराजे पुढे चालवत आहेत असं बोलता येऊ शकतं. शिवेंद्रसिंहराजे यांचं अबाधित वर्चस्व असण्याचं दुसरं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकार क्षेत्रावर असणारी शिवेंद्रसिंहराजे यांची मजबूत पकड. जिल्हा बँक, सहकारी सूतगिरण्या, पॉवरलूम यांच्यामुळं शिवेंद्रसिंहराजेंकडं सहकाराचं मोठं वर्चस्व आहे. शिवाय अजिंक्यतारा सहकारी कारखान्याच्या माध्यमातून shivendrasinh raje bhosale गावागावात परिचित आहेत. त्यातच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळं आता नगरपालिका सुद्धा त्यांच्या ताब्यात आहे असं म्हणता येईल. याचमुळे विरोधी पक्षाला shivendrasinh raje bhosale यांच्यासमोर तगडा उमेदवार सुद्धा सापडत नाही. मंडळी, satara vidhansabha मतदारसंघात शिवेंद्रराजेंना हरवणं अवघड आहे असं म्हणण्यामागचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे तरुणांमध्ये असणारी त्यांची क्रेज. तरुणांमध्ये शिवेंद्रसिंहराजे babaraje नावानं परिचित आहेत. एकेकाळी शांत आणि संयमी अशी ओळख असणाऱ्या शिवेंद्रराजे यांनी आता आपली छबी बदलल्याचं दिसतंय. मोठ्या दाढीमधला रुबाबदार लुक, डोळ्यांवर घातलेला गॉगल आणि बिनधास्त कार्यकर्त्यात वावरणारे शिवेंद्रराजे ही त्यांची इमेज आता सर्वांच्या मनात निर्माण झाले. शिवाय प्रत्येक कार्यकर्त्याच्या वाढदिवसाला तिथपासून ते त्यांच्या घरातील सुखदुःखांच्या प्रसंगात सामील होत असल्यामुळं जनमानसात त्यांच्याबद्दल आपुलकीचं स्थान आणि आपुलकीचं नातं आता निर्माण झालंय. शिवेंद्रराजे या नावापेक्षा मतदारसंघात babaraje म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि babaraje साताऱ्यातून पडू शकणार नाही त्याचं पुढचं कारण म्हणजे राजकारणापेक्षा विकासाला प्राधान्य देणारा नेता अशी असणारी त्यांची ओळख. satara शहराची हद्दवाढ असेल, जावली तालुक्यातील महत्त्वाकांक्षी बोंडारवाडी धरण आणि satara जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेलं मेडिकल कॉलेज ही विकास कामं मार्गी लावण्यासाठी shivendrasinh raje bhosale यांनी सतत पाठपुरावा केलाय. त्यांच्या या प्रयत्नातून आज satara vidhansabha मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलतोय असा दावा त्यांचे प्रत्येक कार्यकर्ते करत असतात.
जावलीमध्ये आलेल्या पुराच्या काळात आणि दोन हजार एकोणीस वीसमध्ये झालेल्या कोविड महामारीच्या काळामध्ये त्यांनी समोर येत केलेली जनसेवा हा त्यांच्यासाठी मोठा प्लस पॉईंट ठरतो. आणि मंडळी, shivendrasinh raje bhosale यांना यंदाच्या निवडणुकीत पाडणं अवघड आहे असं सांगण्यामागचं शेवटचं कारण म्हणजे त्यांचे बंधू udayanraje भोसले यांचा त्यांच्या पाठीवर असलेला हात. Satara is equal to Udayanraje असं चित्र सर्वांच्या नजरेसमोर असतं. त्यातच या लोकसभा निवडणुकीत satara लोकसभा मतदारसंघातून udayanraje भोसले यांनी विजय मिळवलाय. जर या दोन भावाभावांमध्ये आतापर्यंत वैर असलं तरी या निवडणुकीत मात्र satara जावली विधानसभा मतदारसंघामध्ये shivendrasinh raje bhosale यांनी udayanraje यांना मोठी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा दोन्ही भाऊ एकत्र हसत खेळत दिसलेत. नुकतंच एका भेटीदरम्यान एकत्र गाडीत बसून एक व्हायरल गाणं ऐकतानाचा दोघांचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झालाय. त्यामुळं लोकसभेला शिवेंद्रराजेंनी दिलेल्या लीडची भरपाई म्हणून udayanraje शिवेंद्रसिंहराजेंच्या प्रचारात सामील होऊन त्यांचं मताधिक्य वाढवण्याचा प्रयत्न करतील अशा आता चर्चा रंगल्यात. त्यामुळं यंदा सुद्धा satara vidhansabha मतदारसंघातून shivendrasinh raje bhosale बाजी मारतील असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, अशा प्रकारे समाजकार्य, राजकारण करत करत मतदारसंघातील सर्व लोकांच्यात सातत्यानं संपर्कात असणाऱ्या बाबाराजेंच्या विरोधात आता महाविकास आघाडीला जर तगडा उमेदवार मिळाला नाही तर यंदा सुद्धा satara vidhansabha मतदारसंघातून babaraje अर्थात shivendrasinh raje bhosale आपली आघाडी कायम ठेवतील अशी चर्चा आहे. तर याच बाबाराजेंना विधानसभा निवडणुकीत हरवणं अवघड का आहे, यामागची ही कारणं तुम्हाला कशी वाटली, यामध्ये नवीन कोणतं कारण तुम्हाला ॲड करू वाटते का ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.